व्यावसायिक असो, त्यांना चालना देण्याचं काम खऱ्या अर्थाने विखे पाटील परिवार करत असतो. अशा विखे पाटील परिवारातील जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांचं रुद्रार्जुन led स्क्रीनच्या या फ्रेमचा भव्य शुभारंभ सोहळ्यासाठी उपस्थिती आहे. रुद्रार्जुन led स्क्रीनच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
माग सारखं मला
ज्यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम संपन्न होत आहे त्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांचं शुभागमन झालेलं आहे. तसेच धने परिवाराला विनंती करीन की त्यांचं औक्षण करून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी औक्षण करण्यासाठी सौ शांता संतोष धने यांना विनंती करतो की आपण औक्षणासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तसेच सौभाग्यवती सुनीता गोकुळ ठुबे, त्यानंतर सौभाग्यवती संपदा गणेश रांधवणे, तसेच सौभाग्यवती संजीवनी रवींद्र कुटे यांना विनंती करतो की औक्षण करून घ्यावे. यानंतर ताई लगेचच स्क्रीनच्या उद्घाटनासाठी स्क्रीनचं पूजन करून त्या ठिकाणी पूजन होईल. चेतन शिरसाट यांना विनंती आहे की आपण भगवती मातेच्या स्क्रीनला हा येस जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांचं रुद्रार्जुन led स्क्रीनच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी मी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांना विनंती करतो की आपण स्क्रीनचं पूजन करून त्या ठिकाणी उद्घाटन करावं. धने परिवाराला विनंती आहे, सगळे त्यांचाही रुद्रार्जुन led स्क्रीनच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक श्री राऊत सर यांचाही या भव्य सोहळ्यासाठी आगमन झालेलं आहे, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर बापूसाहेब दळवी उपस्थिती या कार्यक्रमासाठी लाभलेली आहे, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
समोरून एक मिनिट. अर्जुनला या साईडने टाका त्याला.
रुद्रार्जुन LED स्क्रीनचा या दुसऱ्या स्क्रीनचा रुद्रार्जुन LED स्क्रीनचा या ठिकाणी भव्य शुभारंभ हिंदुत्वाची बुलंद हरिभक्तपरायण नवनाथ महाराज मस्के यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
मागे ये थोडा. हा, घे, इथूनच घे आता.
या ठिकाणी रुद्रार्जुन led स्क्रीनच्या वतीने त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
आता माग माग बबलू, मागे
सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
मागे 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 ये थोडा. मार आता इथून. हा, इथून घे, इथूनच घे, इथूनच घे लांब.
यानंतर हिंदुत्वाची बुलंद तोफ हरिभक्तपरायण नवनाथ महाराज मस्के यांचा सत्कार
आता टोन आलं भाऊ. सेटिंग केलं आता.
गणेशजी रांधवणे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
मला थोडं थोडं.
राजेंद्र चितळकर सर यांचा सत्कार कोण करणार? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक बापूसाहेब दळवी यांना विनंती आहे की आपण हरिभक्तपरायण
बापूसाहेब दळवी यांनी कृपया मंचावर यायचं आहे आणि त्याच्याबरोबर सुहासजी वैद्य यांनी यायचं आहे.
फोटो घे
नवनाथ महाराज मस्के यांचा सत्कार बापूसाहेब दळवी करतील.
सर, थोडा एक साईडने.
हरिभक्त परायण राजेंद्र महाराज चितळकर यांचा रुद्रार्जुन led स्क्रीनच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे. सत्कार करा, सत्कार उरकून घ्या. त्यानंतर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वरजी खर्डे यांचाही रुद्रार्जुन led स्क्रीनच्या वतीने या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक शिवाजीराव उदावून सर यांचाही सत्कार रुद्रार्जुन led स्क्रीनच्या वतीने संतोषजी ढमे आपल्या परिवाराकडून करून घ्यावा. त्याचबरोबर गोसावी मॅडम यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न करावा.
ॲडव्होकेट गोकुळराव ठुबे यांना विनंती आहे की आपण सत्कारासाठी स्टेजवर जायचं आहे. आजच्या या भव्य सोहळ्यासाठी खऱ्या अर्थाने जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, त्याचबरोबर पत्रकार क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, व्यवसायामध्ये काम करणारे असतील, या सर्वच मान्यवरांचं या रुद्रार्जुन led स्क्रीनच्या भव्य शुभारंभासाठी उपस्थिती लाभलेले आहे.
ते बुके ना समोरचे बुके काढा. हा
आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे यांचं ढमे परिवाराच्या वतीने औक्षण करून या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. तसेच रुद्रार्जुन led स्क्रीनचे संतोष ढमे यांच्या वतीने ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे यांचा या ठिकाणी यथोचित असा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
बाबल्या फोटो कॅमेरा घेतो का? ते तिथं बॅगेत असेल. थांब ना, तर जाऊ दे, चल. आहे का बघ कॅमेरा? बॅटरी टाक, टाक बॅटरी, बॅटरी टाक.
आजच्या या भव्य सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थिती खऱ्या अर्थाने यांची लाभलेली आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर रुद्रार्जुन led स्क्रीनच्या वतीने या ठिकाणी सर्वांचा यथोचित असा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर मी काही मान्यवरांना या ठिकाणी थोडक्यात शब्दामध्ये मनोगत व्यक्त करण्यासाठी सांगतो. त्यामध्ये प्रथमतः पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय ज्ञानेश्वरजी खर्डे यांना विनंती करतो की आपण थोडक्यात दोन शब्दामध्ये आपल्याला मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम सर्व उपस्थित आज मी माझे मित्र संतोष ढमे यांच्याकडून सर्वांचे स्वागत करतो.
जाऊ दे, नाही काय माहिती मला.
रुद्रार्जुन LED स्क्रीनचं जे च्या हस्ते स्वागत झालं, अशा सर्व आपल्या मार्गदर्शका श्री शालिनीताई विखे पाटील यांचंही स्वागत करतो. यानंतर नवनाथ महाराज म्हस्के, चितळकर सर, आपले मार्गदर्शक उदवंत सर, या सर्वांचं ढमे पाटील परिवाराकडून मी सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करतो. व आपल्या कोल्हार गावात जे LED स्क्रीनचं सर्वांच्यासाठी, कारण की आता सध्या जमाना सगळा LED आणि सोशल मीडियाचा आला आहे, तर आमच्या मित्रांना मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो तर त्यांनी आपल्या ग्रामीण भागात कोल्हारसारख्याच ठिकाणी ही सुविधा आपल्या सर्वांना व्यापाऱ्यांना उपलब्ध करून दिली, याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद व त्यांच्या कार्यास इथून पुढं खूप साऱ्या शुभेच्छा देऊन मी थांबतो.
धन्यवाद. यानंतर हरिभक्तपरायण नवनाथ महाराज मस्के पाटील यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
ध्यानमूलम गुरुमूर्ती, पूजामूलम गुरुपदम,
मॉपचा घेऊन टाक मागे फोटो, मॉपचे घेऊन टाक पटापट. नाही मार ना.
मंत्रमूलम गुरुवाक्यम, मोक्षमूलम गुरुकृपा.
नाही नाही, घे घे पटकन एक आणि मॉपचे घेऊन टाक.
भगवान प्रभू रामचंद्रजींच्या,
मारू का मी मॉपचे? घे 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 पटापट.
पवनसुत हनुमंतरायांच्या
पुढं नको जाऊ.
असीम कृपेने या ठिकाणी रुद्रार्जुन LED स्क्रीनचं उद्घाटन आपल्या प्रवरा परिसराचं भूषण परमादरणीय जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा
माग घेऊन टाक मॉप मध्ये.
नामदार सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडलेला आहे. या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, त्याचबरोबर प्रवरा कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर उर्फ माऊली खर्डे, त्याचबरोबर आम्हा सर्व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मार्गदर्शक उदावंत सर, त्याचबरोबर आदरणीय ज्येष्ठ गुरुबंधू चितळकर सर आणि आपण सर्व उपस्थित रुद्रार्जुन LED स्क्रीनचे मालक, यांच्यावर प्रेम करणारे सर्व सहकारी, मी ज्या वेळेला या निमंत्रणाची पत्रिका घेऊन माझ्यापर्यंत निरोप आला त्यावेळेला मी चौकशी केली की खरंच अशा प्रकारच्या LED स्क्रीन या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये होत्या का, तर असं लक्षात आलं की एवढ्या हाय क्वालिटीच्या आणि एवढ्या मोठ्या साईजच्या LED स्क्रीन आपल्याकडं आपल्या प्रवरा परिसरामध्ये त्या उपलब्ध नव्हत्या. आणि मग ज्या वेळेला आपल्याला मोठमोठाले कार्यक्रम करण्याची गरज पडत होती, जसे की आता नुकताच या ठिकाणी शिवमहापुराण कथा सोहळा पार पडला, तर त्यावेळेला महाराज हे प्रत्येक व्यक्तीला दिसतीलच असं अजिबात नाही. मग अशा वेळेला ते व्यासपीठ, ते स्टेज लाईव्ह कथेमध्ये, कार्यक्रमामध्ये दिसावं यासाठी ह्या LED स्क्रीन फार मोठी भूमिका या ठिकाणी बजावतात. आणि म्हणून आपल्या प्रवरा परिसराला या LED स्क्रीनची नितांत गरज होती आणि ती गरज या ठिकाणी आपण पूर्ण केली. रुद्रार्जुन LED स्क्रीन यांनी आपल्या या गरजेला पूर्ण केलं, त्याबद्दल त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानतो. अशाच प्रकारे या LED स्क्रीनच्या माध्यमातून आपली देवदेश धर्माची सेवा जास्तीत जास्त घडो अशी मी आपल्याला या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
तत्पूर्वी एक सत्कार बाकी आहे ताई. सुधीरजी चोरडे यांचा सत्कार रुद्रार्जुन LED स्क्रीनच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा मोठ्या मनाने. सुधीरजी चोरडिया ज्यांच्या जागेमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे ते सुधीरजी चोरडिया यांचा रुद्रार्जुन LED स्क्रीनच्या वतीने या ठिकाणी यथोचित असा सन्मान संपन्न होत आहे. त्या सत्काराचा त्यांनी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतो. खऱ्या अर्थाने कार्यक्रम घेण्याची ज्या वेळेस वेळ आली, बऱ्याचशा जागा शोधल्यानंतर असं त्यांच्या कानावर गेलं तर त्यांनी स्वतःहून या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचा त्यांनी या ठिकाणी संतोषजींना निरोप दिला आणि खऱ्या अर्थाने मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी या ठिकाणी संतोषजींना ही जागा उपलब्ध करून दिली. त्याबद्दल सुधीरजी चोरडिया यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. यानंतर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
लाईट कुठे?
नमस्कार. भगवती मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज रुद्रार्जुन LED स्क्रीनचं नुकतंच आपण आता उद्घाटन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले हरिभक्त परायण नवनाथ महाराज मस्के, माननीय चितळकर साहेब, चितळकर महाराज, तसेच माननीय उदाम साहेब, आपल्या कारखान्याचे डायरेक्टर माननीय ज्ञानेश्वर पाटील खर्डे, जागेचे मालक माननीय चोरडे साहेब, उपस्थित सर्वच नागरिक, पत्रकार बंधू भगिनींनो, सर्वात प्रथम मी आपल्याला दिवाळीच्या पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज या पाडव्याच्या मुहूर्तावर संतोष ढमे आणि त्यांच्या परिवाराने आज आपण LED स्क्रीनचं उद्घाटन केलेलं आहे. खरं वास्तविक पाहता आपलं 8 दिवसापूर्वी जे काही शिवपुराण आपल्याकडे झालेलं आहे त्याचं खरं याची जास्त गरज होती आणि चांगल्या पद्धतीने जवळजवळ 2 ते 4 लाख लोक डेली तिथं असायचे आणि आपण दुसरीकडे ते स्क्रीन घेतलं होतं, परंतु आपल्या गावामधला एक होतकरू मुलगा आपल्या ह्या व्यवसायामध्ये निश्चितच भर पडलेला आहे. आज कोल्हारमध्ये नवीन नवीन ठिकाणी नवीन नवीन बरेचसे मार्केट उद्योग आपण इथं सुरू करत आहोत.
आणि लोकांची गरज काय आहे काय नाही हे ओळखून नोकरीच्या मागे न लागता आज आपण LED स्क्रीनचं जे काही उद्घाटन केलेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी आपले कार्यक्रम असतील त्या त्या ठिकाणी निश्चितच यांच्या LED स्क्रीनचा आपल्याला उपयोग करता येईल.
आता फोटो मार, संतोष बसेल बरोबर.
आणि इथं पुढच्याही काळामध्ये आपल्या ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी निश्चितच विखे पाटील परिवार त्यांचे सर्व सहकारी मदत करतील, एवढंच मी आपल्याला सांगते व परत एकदा आपल्याला दिवाळीच्या पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर आभार मानण्यासाठी मी ॲडव्होकेट गोकुळजी ठुबे यांना विनंती करतो की आजच्या आलेल्या अतिथींचं आणि मान्यवरांचं या ठिकाणी त्यांनी आभार मानावं.
आजच्या या रुद्रार्जुन LED स्क्रीनच्या शुभारंभ प्रसंगी जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा मान्य सौ शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी आवर्जून आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित झाल्यात. त्यांचं ढमे पाटील आणि आमच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत आणि आभार करतो. त्यानंतर माननीय ॲडव्होकेट सुरेंद्र माधवराव खर्डे पाटील हेही या ठिकाणी येऊन गेलेत. त्यांचंही ढमे पाटील परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत व आभार. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण नवनाथ महाराज मस्के, संस्थापक सद्गुरू गंगागिरी महाराज गुरुकुल बाबळेश्वर हेही या ठिकाणी वेळात वेळ काढून आले, अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यांचंही या ठिकाणी ढमे पाटील परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत व आभार. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण राजेंद्र महाराज चित्तळकर, संस्थापक नाद ब्रह्म संगीत विद्यालय कोल्हार यांचंही ढमे पाटील परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत व आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर पाटील खर्डे, संचालक प्रवरा सहकारी साखर कारखाना यांचंही या ठिकाणी ढमे पाटील परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत व आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या जागेचे मालक सन्मान्य श्री सुधीर शेठ चोरडिया यांचंही या ढमे पाटील परिवाराच्या वतीने आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आलेले RSS राष्ट्रीय स्वयं संघाचे सर्व स्वयंसेवक पदाधिकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी परिसरातून आलेले सर्व मान्यवर अतिथीगण, पाहुणे मंडळी व आमच्या या स्क्रीनसाठी विशेष करून अतिशय सुंदर अशी व्यवस्था करणारे हा सर्व स्टाफ इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिक माध्यमातून या स्क्रीनला ज्यांनी अतिशय व्यवस्थितरित्या चालवलं, त्याचप्रमाणे कॅमेरामन असतील, आमच्या इलेक्ट्रिक पत्रकार तसेच सर्व बांधवांचं, त्याचप्रमाणे मंडप साऊंड सिस्टीम सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत व आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आजचा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो. यानंतर सर्वांना विनंती आहे की आपण अल्पहार या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, तर अल्पहाराचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आजचा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो.
घे फोटो घे. दुसरं इथं बघ बेटा. पुढे आपण.
हॅलो, रुद्रार्जुन led स्क्रीनचे मालक संतोषजी ढमे आणि त्यांचा परिवार यांचा सत्कार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
काकू तुम्ही समोर बघा.
सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी संतोषजी ढमे यांनी केलेली आहे.
अर्जुन इथं बघ.
सर्वांनी अल्पहाराचा आस्वाद घेऊन या ठिकाणाहून जावं.
मार. Thank you. White white लय येऊ राहील. लाईट मार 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 मार.